म्हणजे ठाकरे गटाच्या मोर्चाच्या संदर्भातली आहे. dharavi ते अदानी यांच्या कार्यालयापर्यंत आज ठाकरे गटाचा मोर्चा निघणार आहे. ठाकरे गटाच्या मोर्चासाठी dharavi ते मुंबई पोलिसांचा आता मोठा बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलाय. अदानींना देण्यात येणाऱ्या टीडीआरला ठाकरे गटाचा विरोध आहे आणि त्याच विरोधात ठाकरे गटाच्या वतीनं मुंबईत हा मोर्चा निघणार आहे. dharavi टी जंक्शन येथील नाक्यावरून दुपारी 3 वाजता या मोर्चाला सुरुवात होईल. dharavi टी जंक्शन ते अदानी रियालिटी कार्यालयापर्यंत बीकेसी असा हा पायी मोर्चा निघणार आहे. तर 300 पेक्षा अधिक पोलिसांचा बंदोबस्त देखील या मोर्चाच्या निमित्तानं तैनात करण्यात आलेला आहे. तर ठाकरे गटाच्या वतीनं मोर्चाची जय्यत अशी तयारी करण्यात आली. जागोजागी बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे. तर धारावीकरांच्या संरक्षणासाठी हा मोर्चा असल्याचं ठाकरे गटानं म्हटलेलं आहे. तर ठाकरे गटाच्या मोर्चाला अखेर पोलिसांनी परवानगी दिली आणि त्यानंतर ठाकरे गटाचा हा मोर्चा निघतोय. अदानी यांच्या कार्यालयापर्यंत ठाकरे गटाचा मोर्चा निघणार आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, धारावीकरांच्या संरक्षणासाठी आता ठाकरे मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरे गटाच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात येणार आहे. दरम्यान या येथील पोलीस बंदोबस्ताचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे यांनी, पाहूयात.
dharavi पुनर्विकासला विरोध करण्यासाठी आज uddhavthackeray यांचा भव्य असा मोर्चा dharavi ते बीकेसी अदानी कार्यालयापर्यंत राहणार आहे. बघू शकतो की आपण मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त पण तसा तगडा ठेवलेला आहे. दोन झोनमधून हा मोर्चा जात असल्यामुळे तसाच प्रकारे पोलिसांचा सुद्धा पोलीस बंदोबस्त असणार आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त dharavi ते बीकेसी अदानी ऑफिसपर्यंत हे पोलीस बंदोबस्त असणार आहे. 10 कर्मचारी मागे एक अंमलदार अशा प्रकारे हे पोलीस सुरक्षा पूर्ण मोर्चात असणार आहे. दुपारी 3 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे. दुपारी 3 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार, संध्याकाळी 4 साडेचारपर्यंत हे बीकेसी अदानी कार्यालयापर्यंत पोहोचेल. त्यानंतर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते इथं मार्गदर्शन करते आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhavthackeray सुद्धा हे मार्गदर्शन करतील. आणि अदानीवर नेमकं काय बोलणार आहे, राज्याचं नाही तर देशाचं सुद्धा लक्ष आजच्या या ठाकरे गटाच्या मोर्चाकडे आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा या मोर्चाला देण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन सुमित सोबत मी आवेश तांदळे, Saam TV, Mumbai.
तर हा पोलिसांचा बंदोबस्त देखील आपण पाहिलेला आहे. dharavi ते अदानी यांच्या कार्यालयापर्यंत आज ठाकरे गटाचा मोर्चा निघणार आहे. ठाकरे गटाच्या मोर्चासाठी dharavi मुंबई येथे पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलेला आहे. तर अदानी यांना देण्यात येणाऱ्या टीडीआरला ठाकरे गटानं विरोध केलाय आणि त्याच विरोधात ठाकरे गटाच्या वतीनं मुंबईत मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.